मोठी बातमी सध्या समोर येते. सुनीता जामगडेला दोन जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. सुनीता विरोधात हेरगिरी प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. बेकायदेशीररित्या पाकिस्तानात तिनं प्रवेश केला होता. सुनीताच्या तपासासाठी पोलीस गुप्तचर यंत्रणा देखील दाखल झालेली आहे. भारताची सीमा ओलांडून पाकिस्तानात गेलेल्या सुनीता जामगडे हिला न्यायालयानं दोन जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. सुनीता पाकिस्तानसाठी हेरगिरी करत होती का याचा तपास केला जाणार आहे. त्यामुळे आता या संदर्भात कशा पद्धतीनं पुढची चौकशी केली जाते आणि या चौकशी अंती अखेर काय समोर येतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी तेजस महातुरे यांच्याकडून. तेजस, सुनीताच्या तपासासाठी आता पोलीस गुप्तचर यंत्रणा तर दाखल झाली आहे, त्याबरोबरच तिला दोन जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी आहे. काय अधिक माहिती?
नक्कीच भारताची भारताची सीमा ओलांडून पाकिस्तानात गेलेल्या सुनीता जामगडे हिला न्यायालयाने दोन जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सुनीता विरोधात हेरगिरी प्रकरणात नागपुरात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यासोबतच सुनीताच्या तपासण्यासाठी पोलीस गुप्तचर यंत्रणा, सीमा सुरक्षा दल व दहशतवादी विरोधी पथक नागपुरात दाखल झाल्याची माहिती जी आहे ती समोर येत आहे. सुनीता पाकिस्तानात हेरगिरी करीत होती का याचा तपास सुद्धा केली जाते. ती कुठल्या ठिकाणी राहत होती, जेव्हा आपल्या मुलाला घेऊन सुनीता जेव्हा गेली होती ते कुठल्या ठिकाणी त्यांनी एकंदरीत प्रवेश केला असेल, या संपूर्ण जी आहे ती माहिती जी पोलीस त्यांच्याकडून घेत आहेत. सुनीताच्या मोबाईलमधून डेटा डिलीट केला तो डेटा परत मिळवण्यासाठी सुद्धा पोलीस पोलिसापुढे आव्हान असणार आहे. एकंदरीतच तिच्या मोबाईलमध्ये जी ज्या पाकिस्तानच्या धर्मगुरूशी चॅट करत होती त्या संदर्भातली चॅटिंग संदर्भात सुद्धा तपासणी केली जाणार आहे. त्यासोबतच तिने सोशल मीडियावर कोणासोबत या सगळ्या गोष्टी संपर्कात होती, पाकिस्तानला कुठल्या नागरिकांशी संपर्क होती याची सुद्धा माहिती पोलीस घेणार आहेत. त्यासोबतच सुनीश सुनीतेच्या संपर्कात असलेल्या नागरिकांची जी आहे ती माहिती आता पोलीस घेणार आहेत.
निश्चित तेजस, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.